जय भारत, जय संविधान, जय भीम, जय ज्योती. आपणा सर्वांना माहीत आहे की आता विधानसभेच्या 2024 महाराष्ट्राच्या निवडणुका सुरू आहेत आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये एक फार मोठा वर्ग जो आहे तो ओबीसीचा वर्ग आहे, ज्यांची लोकसंख्या 52% आहे. अनुसूचित जातीचा मतदाता जो आहे तो 15% आहे, शेड्यूल ट्राईब 7.5% आहे, अल्पसंख्याक 15% आहे. पण आपण बघतो की या वर्गाला त्यांच्या लोकसंख्यानिहाय प्रतिनिधित्व मिळतं का, आणि ते मिळत नसेल तर त्यास आपण कारणीभूत आहोत का, हा प्रश्न आपल्या सर्वांसमोर सातत्याने उभा होतो आणि आपण त्याचं उत्तर शोधायचा प्रयत्न करत असतो. त्यातून मग आपण बघतो की जी प्रस्थापित पक्ष आहेत, जसे की महाराष्ट्रामध्ये एकीकडे महायुती, जे तीन पक्षांचं गठबंधन आहे, भाजपा, शिंदे शिवसेना आणि अजित पवार राष्ट्रवादी, तर दुसरीकडे महाआघाडी ज्याच्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार आणि शिवसेना उद्धव ठाकरे. पण या साही पक्षामध्ये आपलं स्थान काय, आपल्याला आपल्या लोकसंख्येच्या अनुपातात प्रतिनिधित्व मिळतं का, आणि मिळत नाही तर ही आत्मचिंतन करण्याची वेळ आहे. ही गोष्ट स्वाभाविक आहे की आपल्याला प्रतिनिधित्व मिळत नाही आणि त्यासाठी म्हणूनच आपण बघतो की आपले अनेक पक्ष आहेत, आपले फुले शाहू आंबेडकरी विचारांचे अनेक पक्ष आहेत, बहुजन समाज पार्टी आहे, वंचित बहुजन आघाडी आहे, BRSP आहे, People's Party of India Democratic आहे, राष्ट्रीय समाज पार्टी आहे, बळीराज्य पक्ष आहे, ओबीसी राजकीय आघाडी आहे, ओबीसी बहुजन पार्टी आहे, लोकस्वराज्य पार्टी आहे. अशा अशा अनेक पार्ट्या आपल्या त्या असंतोषातून की प्रस्थापितांच्या राजकारणात आम्हाला स्थान नाही म्हणून निर्माण होतात. पण आपण एक गोष्ट जर का बघितली तर आपल्या असं लक्षात येतं की उदाहरण म्हणून मी सांगतो की माननीय शरद पवार साहेब हे एक राष्ट्रीय नेते आहेत, पण ते सुद्धा जेव्हा लोकसभेला किंवा विधानसभेला जातात तर ते दोन दोन पक्षाशी युती करतात, कारण की निवडणुकीत आपल्याला यश मिळालं पाहिजे, आपण जिंकल्या पाहिजे, या हिरिरीने ते निवडणुका लढतात. तर तसा दुसरं चित्र आपल्याकडे जर का असं आपण बघतो की आपल्याला आपल्याला जे राजकीय यश आहे ते अतिशय नगण्य असताना सुद्धा आपले हे जे सर्व पक्ष आहेत हे पक्ष <coughs> वेगवेगळे लढतात. त्यामुळे मागे मी एक लेख केला होता की मागच्या लोकसभेमध्ये वंचित बहुजन आघाडीला 16 लाखाच्या वर मतं मिळाले, बहुजन समाज पार्टीला 4 लाखाच्या वर मतं मिळाले आणि अन्य हे जे सगळे पक्ष आहेत यांना 2 लाखाच्या आसपास मतं मिळाले. असे बघितलं तर 22-23 लाखाची जी मतं होती ही मतामधून कोणीच निवडून येत नाही. अच्छा, ही मतं जेव्हा आपण या मतांचा जेव्हा आपण विचार करतो आहे तर एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की ही मतं लोकसभेच्या त्यावेळेस मिळाली ज्यावेळेस या देशामध्ये जी महायुती आहे त्यांनी एक हिंदुत्वाची कट्टर भूमिका घेतल्यामुळे साधारणतः जो अल्पसंख्याक असतो, मुस्लिम म्हणा, ख्रिश्चन म्हणा, तो आपल्या बचावासाठी किंवा सुरक्षेसाठी ऑल्टरनेटिव्ह शोधतो आणि म्हणून ती जी मतं आहे ती महाविकास आघाडीकडे गेली. दुसरा महत्वाचा मुद्दा, त्यांच्यातील काही मंडळी अशी बरगळली किंवा तो त्यांचा एजेंडा असू शकतो, त्याबद्दल तो वादाचा मुद्दा आहे, ती वेगळी डिबेट होऊ शकते. पण संविधान धोक्यात आहे ही मंडळी असेल तर, आणि त्यामुळे फार मोठ्या प्रमाणामध्ये जो फुले शाहू आंबेडकरी मतदाता आहे तो पण जवळजवळ एक 15%, अल्पसंख्याक 15%, असा एक 30-35% मतदाता वर्ग हा महाविकास आघाडीकडे गेला. आणि मग एखाद्या पर्टिक्युलर म्हणजे आणि विशेषतः जर का आपण या दोन्ही पक्षांचं जर का उमेदवारीवरून जर का विचार केला तर महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचं प्राबल्य आहे, त्यांची लोकसंख्या खूप आहे. त्याच्यामुळे निवडणूक लढण्याच्या दृष्टिकोनातून ज्या समाजाची लोकसंख्या जास्त आहे त्यांना तिकीट द्यावं असा, आणि निवडणूक जिंकण्यासाठी असते, म्हणून अशा या महायुती किंवा महाआघाडीची रचनेमध्ये जास्त प्रमाणामध्ये मराठा समाजाच्या लोकांना उमेदवारांना तिकीट मिळतं. जर का आपण विदर्भाचा जर का विचार केला तर विदर्भामध्ये जे ओबीसी वर्ग आहे, पण या ओबीसी वर्गामध्ये सुद्धा कुणबी हा समाज फार मोठ्या संख्येत आहे आणि त्याच्यामुळे या कुणबी समाजाला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तिकीट मिळते. यालाच राजकीय लोक म्हणतात की बा एका एका पक्षाच्या प्रमुखाने असं म्हटलं की आम्ही मेरिटवर तिकीट देतो. तर मेरिटचा अर्थ त्यांचा बहुधा असा असावा की ज्याची लोकसंख्या जास्त आहे ज्या जातीची त्याला तिकीट देणे. पण मला असं म्हणायचं आहे की आपल्या देशामध्ये लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये सर्वांनाच प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. डॉक्टर राजर्षी शाहू महाराजांनी त्यावेळेस असं म्हटलं होतं की या देशातली जी जाती व्यवस्था आहे ही या देशाच्या लोकशाहीची सर्वात मोठी बाधा आहे. आणि त्यामुळे जेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की त्यावेळेस लोक एका जातीची लोक दुसऱ्या जातीच्या लोकांशी मिसळ सुद्धा नव्हते, एक खानावळीमध्ये जेवण करायला ब्राह्मण किंवा ब्राह्मणेतर समाज तयार नव्हता. Doctor Babasaheb Ambedkar schedule caste depress क्लासची लढाई लढत होते. त्यावेळेस शाहू महाराजांनी वेगवेगळ्या जातीच्या बोर्डिंग्स निर्माण केल्या आणि त्यांना शिक्षण देण्याचा प्रयत्न केला, त्यांना शिक्षित केलं. कारण शाहू महाराजांना असं वाटलं की जर का आपण या बहुजन समाजाला शिक्षित केलं तर ही जी पाडेल. पण असं चित्र आज आपल्याला पाहायला मिळत नाही. म्हणजे आजही ज्या प्रबळ जाती आहेत त्या हा विचार न करता की इतरांना सुद्धा आपण सोबत सामावून घेतलं पाहिजे. इथपर्यंत की जो महाराष्ट्रामध्ये जे लोकल गव्हर्नन्स आहे या लोकल गव्हर्नन्समध्ये कुठेतरी, कारण लोकसभे आणि विधानसभेमध्ये शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबला रिझर्वेशन आहेत, आरक्षित जागा आहेत, पण लोकल गव्हर्नन्समध्ये SC ST सोबत ओबीसीना सुद्धा जेव्हा जागा आरक्षित झाल्या तेव्हा त्या त्या जागेतून एखादा सुतार, एखादा लोहार, एखादा धोबी, एखादा न्हावी, कुठेतरी एखादा ग्रामपंचायत सदस्य व्हायला लागला, सरपंच व्हायला लागला. आणि यामध्ये महापौर सारखी जी जागा आहे ती पण ओबीसी रिझर्व्ह झाल्यामुळे मुंबईसारख्या ठिकाणी भंडारी समाज, कोळी समाज, आगरी समाज ह्याचे या ओबीसींच्या ज्या जाती आहेत त्या ज्या जाती खूप संख्येत आहेत पण त्यांची लोकसंख्या लोकलाइज्ड आहे. म्हणजे त्या एकेका भागामध्ये म्हणजे कुठे धनगर जास्त आहेत तर कुठे तेली जास्त आहेत, कुठे माळी जास्त आहेत, तर कुठे आगरी जास्त आहेत. या अशा जातींना ह्या ओबीसी आरक्षणामुळे ते महापौर पदापर्यंत सुद्धा गेलेत. आणि हेच का आवडलं नसल्यामुळे असा एक प्रश्न ओबीसी लोकांच्या मनामध्ये निर्माण झाला. आणि त्यास तसा वाव पण होता की त्याच वेळेस जरांगे पाटलांचे मराठ्यांना आरक्षण द्या आणि त्यातही ओबीसीतून आरक्षण द्या हे जेव्हा त्यांनी म्हटलं तर सगळे ओबीसी अवाक झाले की इथूनच का आरक्षण पाहिजे तुम्हाला. कारण ज्याप्रमाणे आपण बघतोय की मागच्या कित्येक वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये म्हणजे आजच्या स्थितीत महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मराठा आहे, उपमुख्यमंत्री मराठा आहे, तर तो समाज का नाही या ओबीसींना आपला छोटा भाऊ किंवा त्यांना सुद्धा प्रतिनिधित्व द्यायचं आहे अशा दृष्टीने बघत त्यांना का असं वाटतं की सत्ता आपल्या हातात असली पाहिजे. आता तर लोकशाही आहे, त्यामुळे या लोकशाहीतून निवडून आलेले प्रतिनिधी हे जातीच्या पोटातून निवडून येण्यापेक्षा त्यांच्या कर्तृत्वातून, त्यांच्या शिक्षणातून, त्यांच्या सामाजिक कार्यातून, त्यांनी राबवलेल्या प्रोजेक्टमधून निवडून आले पाहिजे असं मला वाटतं. तर उदाहरण द्यायचं म्हटलं तर असे काही मंडळी निश्चित आहेत, पण मला असं वाटतं की अजूनही जो जातीचा फॅक्टर आहे तो अतिशय महत्वाचा आहे. त्यामुळे आणि मग आपण बघतो की या ज्या जाती आहेत त्या लोकशाहीच्या प्रक्रियेपासून दूर जातात. त्यांना वाटतं आपण कधी कधी सरपंच बनू शकणार नाही, महापौर बनू, हे देशाच्या दृष्टीने चांगलं आहे का, हा विचार सुद्धा आपण करायला पाहिजे. आणि त्यामुळे आणि एक जे बाबासाहेबांनी जी म्हटलंय की जातीची उतरंड, की जो ज्या मजल्यावर जन्मास येतो तो त्या मजल्यावरच त्यांनी किती चांगले काम केले तरी वर जाऊ शकत नाही आणि खराब काम केले तर तो खाली येऊ शकत नाही. ज्या इमारतीमध्ये तो ज्या मजल्यावर जन्मास येतो त्याच मजल्यावर तो मरतो. ही अशी एक जातीची इमारत आहे आणि ही उद्ध्वस्त केल्याशिवाय भारत हा महासत्ता बनू शकत नाही. हे आपल्याला शिवाजी, फुले, शाहू आंबेडकरांच्या पूर्ण जीवनातून आढळतं. शिवाजींनी सुद्धा स्वराज्य निर्माण केलं तर वेगवेगळ्या जातीचे मावळे सोबत घेतले आणि त्याच्यातून हे स्वराज्य निर्माण झालं. शिवाजी महाराजांनी स्पृश्य अस्पृश्यतेला खतम केलं. कित्येक किल्लेदार त्यांनी त्यावेळेस महार आणि मान जातीचे नेमले. कित्येक महत्वाच्या पदावर त्यांनी मुस्लिम सुभेदार नेमलेत महत्वाच्या, म्हणजे त्यांनी जात किंवा धर्म या गोष्टीला तिलांजली देत स्वराज्याची निर्मिती केली. आज त्या स्वराज्याच्या दिशेने आपण जातो आहे का, हा प्रश्न प्रत्येकच व्यक्तीने, जोही राजकीय नेता आहे त्यांनी विचारला पाहिजे. आणि मग निवडणुका एवढ्या महाग झालेल्या आहेत, मग आज करोडो रुपये निवडणुकीमध्ये कारण काही लोकांना निवडणुका म्हणजे एक व्यवसाय झालेला आहे की आज करोडो रुपये टाका आणि मग 5 वर्ष लोकांची फसवणूक करून, लुबाडणूक करून, ते मोठमोठे ठेके घेऊन, कॉन्ट्रॅक्ट घेऊन, त्यात कमिशन खाऊन आपले पैसे परत मिळवा. मला असं वाटतं की ज्या लोकांनी ह्या देशासाठी आपलं जीवन दिलं, आपलं जीवन बलिदान केलं, आपलं रक्त वाहवलं, आंदोलन केले, गांधीच्या नेतृत्वामध्ये अहिंसक आंदोलन केले, भगतसिंगांच्या नेतृत्वामध्ये वेळ पडल्यास हिंसेचाही उपयोग केला, पण सुभाषचंद्र बोसांनी आझाद हिंद सेना स्थापन केली, बाबासाहेबांनी ब्रिटिशांसोबत तिथे जाऊन एकीकडे स्वातंत्र्याचा तर दुसरीकडे सामाजिक स्वातंत्र्याचा लढा निर्माण केला. असं हे या मंडळींना काय हे आज जे राजकारण सुरू आहे ते अपेक्षित होतं का, हा प्रश्न प्रत्येकाने विचारला पाहिजे. आणि त्याच्यामुळे याच्यावर जर का उत्तर शोधायचं झालं तर मला असं वाटते की कुठेतरी आणि या जातीच्या उतरणीमुळे काय होतं की जी मतं वरच्या जातीची असतात त्या मंडळींना अजूनही जातीची उतरंड निर्माण असल्यामुळे ते खालच्या जातीच्या लोकांना तिकीट देत नाही आणि खालच्या जातीची मंडळी आहे ती सहजपणे वरच्या जातीच्या लोकांना मतं देते. त्यामुळे हा उपक्रम जर का असाच राहिला तर सातत्याने भारतामध्ये फक्त जी वरच्या जातीची लोक आहेत की ज्याला आपण रुलिंग कास्ट म्हणू ऍक्च्युली, त्याच लोकांच्या हातामध्ये देश आणि देशाची सत्ता राहील. आणि मला असं वाटतं की हे स्वातंत्र्य अपेक्षित होतं किंवा मला असं वाटतं ही लोकशाही सुद्धा नाही ऍक्च्युली. त्यामुळे खऱ्या लोकशाहीत जर का आपल्याला प्रवेश करायचा असेल तर आपल्याला प्रत्येक माणसाला समजून मग याच्यावर काहीतरी जे जे ज्यांना प्रतिनिधित्व मिळत नाही ह्यांची काही स्ट्रॅटेजी असली पाहिजे. तर ती स्ट्रॅटेजी मला महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या आंदोलन दिसते. महात्मा ज्योतिबा फुलेंनी जेव्हा जाती व्यवस्थेविरुद्ध लढा सुरू केला तेव्हा त्यांना त्यांच्याच माळी जातीच्या लोकांनी बहिष्कृत केले, पण महात्मा फुले थांबले नाही. त्यांना स्वतःचं घर सोडावं लागलं, शिक्षण घेतो म्हटलं का हे अधर्म आहे. पण त्यांना जो एक ह्युमन अँगल समजला होता, एक माणुसकी समजली होती, तर त्यांनी आपल्या घरची जी विहीर आहे ती अस्पृश्यासाठी खुली केली आणि त्यांनी म्हटलं की जे माझ्याकडे सहज येऊ शकतात त्यांच्यापर्यंत तर मी गेलोच पाहिजे, आणि त्यातून ते आंदोलन निर्माण झालं. आणि म्हणून बाबासाहेबांनी महात्मा ज्योतिबा फुलेंना आपलं गुरु म्हटलेलं आहे की हे आंदोलन कसं चालवावं. मग आज सुद्धा हीच गरज आहे की या सर्व खालच्या जातीतल्या लोकांनी, म्हणजे जे दुय्यम ओबीसी आहेत किंवा जे शेड्यूल कास्ट आहेत किंवा जे शेड्यूल ट्राईब, मुस्लिमांचं सुद्धा असं म्हणणं आहे की आम्हाला योग्य प्रतिनिधित्व मिळत नाही. मध्ये आपण बघितलं की त्या काँग्रेसच्या एका नेत्यांनी, अनिस अहमद नावाच्या, त्यांनी म्हटलं की आम्हाला काँग्रेसकडून प्रतिनिधित्व मिळत नाही, म्हणून मग त्यांनी वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला होता, पण नंतर बहुधा तो लढला नाही असं माझ्यापाशी जे काही रिपोर्ट आहेत, लढला असेल तर मला माहित नाही. पण मग अशा वेळेस हे सर्व पक्ष एकत्र आले पाहिजेत. आणि आज जर का बघितलं तर महाराष्ट्रामध्ये जेव्हा आपल्या विचारवंतामध्ये हे भेद आहेत की बाबा नाही, महायुतीला पहिले खरं खतम करू आणि मग आपण महाआघाडीशी लढू वगैरे, असं नसतं. हा देश एका संविधानाने चालतो, कमी जास्त देशात होतच राहणार. संविधानाला खरंच धोका निर्माण झाला तर लोकांनी जे 400 पार म्हणत होते त्यांना 303 वरून 240 वर पण आणलं. हा देश काही अन्य देशासारखा नाही. इथे हा देश वेगवेगळ्या भाषेचा, वेगवेगळ्या धर्माचा, वेगवेगळ्या जातीचा, वेगवेगळ्या प्रांताचा आणि कितीतरी वेगवेगळ्या कल्चरचा आहे. आदिवासींचं कल्चर वेगळं आहे, ओबीसींचं कल्चर वेगळं आहे, म्हणजे तर वेगवेगळे धर्म आहेत, जैन आहेत, बौद्ध आहेत, शीख आहेत. सिखांचं स्वतःचं एका आंदोलनामध्ये उभं झालं होतं, पण ते आपण ठेचून का काढू शकलो? कारण आपण भारत म्हणून एक राष्ट्र आहोत. इथे कुणी धर्माच्या नावावर राष्ट्र बनवायचा विचार केला तर त्या सिखांच्या वर जशा प्रकारे त्यावेळेसच्या माननीय प्रधानमंत्री इंदिरा गांधी यांनी हमला केला, त्यांचा जीव सुद्धा गेला, पण संविधानाला अभिप्रेत आहे ते त्यांनी केलं. आणि म्हणून मला असं वाटते कुठेतरी की यावेळेस जर का या सर्व जातींना ज्यांना हक्क मिळत नाही त्यांना जर का एक यायचं असेल तर त्यांनी व्होटिंग पॅटर्न आपला बदलला पाहिजे. त्यांनी व्होटिंग पॅटर्न करताना आणि ज्या दोन विषमता आहेत आपल्या देशामध्ये, स्त्री पुरुष विषमता, आता मी बघतो की फार आपल्या महाराष्ट्राच्या म्हणजे आपल्या देशाला काही दिवसाआधी पार्लमेंटने 33% महिलांना प्रतिनिधित्व द्यावं असा एक प्रस्ताव पारित केला. का पारित केला 75 वर्षानंतर? का नाही महिला 33% जागा स्वबळावर मिळू शकतात? कारण इथे असणारी जी पुरुषी मानसिकता आहे आणि त्याच्यामुळेच कायदे बनवावे लागतात आणि कायदे बनवून मग हक्क द्यावे लागतात. आणि मला वाटतं 2029 नंतर तो कायदा होईल 33%. तर पण आजच्या स्थितीमध्ये सुद्धा आपण बघितलं पाहिजे की जिथे कुठे जर का चांगली काम करणारी सशक्त अशी महिला उमेदवार आहे. मी स्वतः 2 दिवस बल्लारपूरला डॉक्टर अभिलाषा गावतोर यांच्या प्रचारासाठी गेलो होतो. एकीकडे त्या चांगल्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत फुले आंबेडकरी चळवळीच्या, दुसरीकडे त्या डॉक्टर आहेत, कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी मोफत उपचार दिले, आणि तिसऱ्या म्हणजे त्या महिला आहेत. मला असं वाटलं तर अशा प्रकारे मला असं वाटतं की या महायुती आणि महाआघाडीच्या व्यतिरिक्त तुम्हाला जिथे जिथे असं दिसतं की कोणी तिसरा उमेदवार आहे जो उमेदवारला आणि आजही सर्वांनी एकत्र मिळून एकत्र मतदान केलं तर तो उमेदवार निवडून येऊ शकतो. तर मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचं प्रतिनिधित्व करणाऱ्या लोकांची संख्या महाराष्ट्र विधानसभेमध्ये वाढेल. आणि म्हणून आपापल्या विधानसभेमध्ये तिथल्या तिथल्या विचारवंतांनी विचार करावा. हे सर्व पक्ष आपले जे उभे आहेत त्या पक्षातून कोण असा आहे किंवा एखादा असा अपक्ष आहे का, म्हणजे प्रस्तावित पक्षापेक्षा जो अपक्ष असतो तो जर का विचाराचा असेल आपल्या तर त्या अपक्षाला सुद्धा मदत करण्यास काहीच हरकत नाही असं मला वाटतं. मी जी ही अपील केली लोकांना की तुम्ही एकत्र या, तर त्या दृष्टिकोनातून मला सांगावंसं वाटतं की बेलापूर विधानसभेमधून ॲडव्होकेट नवीन प्रतापे यांनी माझ्या या अपीलला मान देत ते बोलले की सर तुमचं म्हणणं मला पटलं, आणि त्यांनी फॉर्म विड्रॉ केला. BRSPचे ते उमेदवार होते आणि हे नवीन प्रतापेंनी जो हा नवीन प्रताप केलेला आहे या लाईनीवर आपण सर्वांनी चाललं पाहिजे की मी तुझ्यासाठी फॉर्म मागे घेतो, चल तू लढ, मी तुला ताकद देतो, अशी आपली भावना असली पाहिजे. एवढंही मला या प्रसंगी सांगावंसं वाटतं. आणि लोकांचे तर्क वितर्क काही असू द्या, पण महाराष्ट्रामध्ये माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये जी वंचित बहुजन आघाडी आहे आणि वंचित बहुजन आघाडीचं मी एक धोरण बघितलं आहे की निवडून येण्यापेक्षा सुद्धा सर्वांना समाविष्ट करणारं राजकारण करण्याकडे त्यांचा जो कल आहे, त्यामुळे मला सुद्धा ते आकर्षित करतं. जसं त्यांनी एका पारलिंगी उमेदवाराला, म्हणजे आपण आता स्त्री आणि पुरुषांना देतो, ते ट्रान्सजेंडर पर्यंत गेले की एका पारलिंगी उमेदवार त्यांनी उभा केला, निवडून येईल की निवडून येणार हा भाग नंतर वेगळा. तसंच मी बघितलं की ते छोट्या छोट्या समाजाला, होलार समाजाला, मच्छीमार समाजाला, न्हावी समाजाला, हे प्रस्तावित पक्षांना फक्त निवडून यायचं असतं आणि त्याच्यामुळे ते या समाजांना दुर्लक्ष करतात. चला ठीक आहे, वंचित बहुजन आघाडी किंवा बसपामधून ही उमेदवार निवडून आले जरी नाही, ज्या ज्या दुय्यम ओबीसी जातीतील किंवा SC मधील किंवा ST मधील किंवा मुसलमानामधील, हरकत नाही. पण या निवडणुकीच्या निमित्ताने ते जे एक प्रयोग करत आहे की या जातींना सांगताय की बाबा निवडणुका कशा लढाव्या लागतात, लढा तुम्ही आणि आपल्याला तिकीट मिळतं. रिझर्वेशन म्हणजे काय? रिझर्वेशन म्हणजे हेच की मला संधी आहे, तर ही संधी जी देण्याचं काम बाळासाहेब आंबेडकर करत आहे, त्यामुळे ते निश्चितच कौतुकास्पद असं त्यांचं कार्य आहे. आणि त्यांच्या या कार्यासोबत जे बाकीचे पक्ष आहेत, बहुजन समाज पार्टी, बळीराज्य पार्टी, राष्ट्रीय समाज पार्टी, डॉक्टर सुरेश माने सारखे एक चांगले नेते आहेत, चांगले वक्ते आहेत, ज्यांना राजकारणाचा अनुभव आहे, अशी सगळी मंडळी एकत्र यायला पाहिजे. आणि ही मंडळी जर का एकत्र आली तर मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या, ऍटलिस्ट महाराष्ट्रापुरतं तरी निवडणुका अतिशय स्वस्त होतील, करोडो रुपयाच्या निवडणुका राहणार नाही आणि आपल्याला निश्चित विजय सुद्धा मिळेल. तर त्यामुळे ओबीसी दुय्यम आणि बाळासाहेब आंबेडकरांनी म्हटलं की मला 100 ओबीसी आमदार निवडून आणायचे आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी तशा तिकिटाचं वाटप सुद्धा केलेलं आहे. तर तुम्ही बघा, तुमच्याकडे जर का चांगला उमेदवार असेल तर त्या उमेदवाराला मतदान द्या, तसा उमेदवार जर का महिला उमेदवार असेल तर महिला उमेदवाराला प्राधान्य द्या, तसा उमेदवार तुम्हाला सापडत नसेल तर वंचित बहुजन आघाडीला मतदान करा, तसा नसेल तर बहुजन समाज पार्टीचा उमेदवार चांगला असेल तर त्याला मतदान करा. पण कुठल्याही एका उमेदवारापर्यंत पोहोचा आणि मतदान करा. आणि हा जो मी मेसेज देतो आहे की मतदान हे वरच्या जातीकडून खालच्या जातीकडे गेलं तरच समानता निर्माण होईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक व्यक्ती एक मत म्हणून आम्हाला राजकीय समानता तर दिली, पण त्यांनी आमच्यासमोर दोन चॅलेंज ठेवले. कोणते की आपल्याला सामाजिक समानता निर्माण करायची आहे आणि आम्हाला आर्थिक समानता निर्माण करायची आहे. त्याच्यामुळे सामाजिक समानता निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येक, मग तो जर का मराठा असेल तर त्यांनी कुणबीला जातीला मतदान करावं, कुणबी असेल तर त्यांनी माळ्याला मतदान करावं, माळी असेल त्यांनी तेलीला मतदान करावं, तेली असेल त्यांनी धनगराला मतदान करावं, धनगर असेल त्यांनी मातंग महार या जातींना मतदान करावं आणि उलटं मतदान करावं. त्यातून मला असं वाटतं की आपण जर का खरंच फुले आंबेडकरवादी आहोत तर आपल्याला राजकारण समजलं की राजकारण हे सामाजिक समतेसाठी आहे. फक्त निवडून यायचे, नंतर पैसे कमवायचे, नंतर ठेके घ्यायचे आणि आपले घरं भरायचे यासाठी राजकारण नाही आहे. हा उद्देश आपल्या ज्यांनी स्वातंत्र्य मिळवून दिला त्यांचा सुद्धा नव्हता. आणि हे सगळं समजून मला असं वाटतं की मार्गक्रमण केलं तर एक चांगलं. आणि ओबीसी वर्गामध्ये फार मोठ्या प्रमाणात जागृती आलेली आहे. ओबीसीतल्या ज्या दुय्यम जाती आहेत त्या म्हणतात आम्हाला प्रतिनिधित्व मिळालं नाही. आणि तुम्हाला प्रतिनिधित्व कसं मिळणार? तुम्हाला तुमच्या सोबत असणाऱ्या दुसरे ओबीसी आहेत, बीसी आहेत, मुस्लिम आहेत, यांना मतदान करायची जर का तुमच्या बौद्धिक क्षमता किंवा मानसिक क्षमता निर्माण होणार नसेल तर तुम्ही राजकारणामध्ये पनपू शकत नाही. राजकारणामध्ये म्हणजे आजही आपण एक अभ्यास केला की एवढ्या मोठ्या संख्येत मराठा समाजाचे जवळजवळ एक 150 150 किंवा 160 170 असं लोक म्हणतात की आमदार निवडून येतात, पण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला एकही अशी कॉन्स्टिट्युन्सी दिसणार नाही की जिथे मराठा समाज हा 51% आहे. तो असेल तर कुठे 25%, 30%. म्हणजे मराठा समाजाला सुद्धा निवडून यायचं झालं तर दुसऱ्या जातीच्या मतांची किंवा दुसऱ्या धर्माच्या मताची मदत घ्यावीच लागते. ही बाब आता शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब आणि ओबीसी मधल्या जातींनी सुद्धा समजून घेतली पाहिजे की आम्हाला ट्रान्सफर ऑफ वोट करावं लागेल आम्हाला. आणि त्यावेळी हे ट्रान्सफर ऑफ वोट करताना आम्ही सगळे समदुखी आहोत की आम्ही सगळेच निवडून येत नाही आणि त्यामुळे आम्हाला एक दुसऱ्याला मतदान करायचं आहे. ही भावना आपल्यामध्ये प्रज्वलित करावी लागेल. आणि ही जर का भावना प्रज्वलित केली, आपल्या आपल्या विधानसभेत तसं काम केलं, लोकांना फोन केले, सांगितलं, तर खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या येणाऱ्या विधानसभेमध्ये एक मोठा बदल होऊ शकतो. 70, 80, 90च्या आसपास अशा फुलेशाह आंबेडकर, खऱ्या फुलेशाह आंबेडकर विचारांचे प्रतिनिधी निवडून येतील, जे पैसा कमवायसाठी आलेले नाहीत. त्यांना खरंच महाराष्ट्राचा विकास करायचा आहे, त्यांना खरंच देशाचा विकास करायचा आहे, त्यांना खरंच इथली बेरोजगारी नष्ट करायची आहे. आणि लोकांना हे असं की तुम्हाला 1,500 देतो, तुम्हाला 2,000 देतो, अशा सारख्या पेक्षा लोकांना सक्षम करा. एक चायनीज म्हण आहे की लोकांना मासे देण्याऐवजी मासे पकडणारी नेट द्या. Don't give the fish, give the fish net, अशी एक चायनीज म्हण आहे. त्यानुसार मला असं वाटतं की लोकांना तुम्ही फिश नेट द्या. तर आजच्या काळातली फिश नेट काय आहे? आजच्या काळातली फिश नेट आहे शिक्षण. शिक्षण सर्व मोफत करा. लोकांची गरज असते आरोग्य, आरोग्य पूर्ण मोफत करा, आरोग्याच्या सोयी सर्व मोफत करा. आज किती आर्थिक विषमता आहे की काही लोकांना सरकारी दवाखान्यामध्ये जावं लागतं, तिथे डॉक्टर सुद्धा कधी अवेलेबल असतात, कधी अवेलेबल असतात, औषधं अवेलेबल असतात, बाहेर जाऊन औषधं घ्यावी लागतात. आणि एकीकडे प्रचंड श्रीमंत लोकांचे मोठमोठे 5 स्टार दवाखाने आहेत. मला असं वाटतं की ही काही आर्थिक समानतेच्या दृष्टिकोनातून आपली झेप नव्हे, तर ही आर्थिक समानता आणि सामाजिक समानता जी भारतीय संविधानाला अभिप्रेत आहे ती आणण्याचं जर का काम करेल तर ते तीच मंडळी करतील. आता मी सुद्धा एक विधानसभा आणि लोकसभा लढलेला आहो, पण माझा दोन्ही वेळेस डिपॉझिट जप्त झालेला आहे. का सांगायचं तर लोक सुद्धा असा विचार करतात की आणि विचारतात की तुमच्या अशी पैसा कमी होता, पण मला माझ्या अनुषंगाने अशा अनेक उमेदवाराबद्दल सांगायचं आहे की आता आमच्यासारखे जे उमेदवार निवडणूक लढतात ते काही स्वतःसाठी ते निवडणूक लढून नाही राहिले, ते समाजासाठी. मग समाजासाठी जेव्हा निवडणूक लढून आले तर समाजाने, समाजातले जे श्रीमंत आहेत, जे मध्यमवर्गीय आहेत, त्यांनी स्वतः येऊन बाबा घे 100 रुपये, बाबा घे 1000 रुपये, घे 5,000, घे 10,000, मी तुला 50,000 देतो, ही मानसिकता पण निर्माण करावी लागेल. तुम्हाला त्यांची जर का बरोबरी करायची आहे तर आपल्यामध्ये असे हजारो लोक ज्यांची ही नियत आहे की नाही हा समाजासाठी लढतो आहे आणि म्हणून याच्याशी पैसे नाही, आणि यांनी हा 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 जर का अशा स्थितीत का राहिला, कारण यांनी एवढे वर्ष फक्त समाजासाठी काम केलं, स्वतःसाठी यांनी आपल्या कमाईतून पण खूप मोठी इस्टेट बनवली नाही. तर ही मानसिकता आपल्याला निर्माण करावी लागेल, त्यांच्या सोबत जावं लागेल, त्यांना पैसे द्यावे लागतील. आणि असं जर का केलं तर मला असं वाटतं की तुल्यबळ निवडणुका आपण लढू आणि या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने फुलेशाह आंबेडकरांचं नाशच्या अभिप्रेत असणार राज्य निर्माण करू. हेच मला या निवडणुकीच्या काळात आपल्याला सांगायचं आहे. जय भीम, जय ज्योती, जय शाहू, जय संताजी, जय तुकाराम महाराज, जय गाडगे बाबा, जय तुकडोजी बाबा, तुकडोजी महाराज, सर्व संतांना नमन. जय भारत, जय संविधान. धन्यवाद.